त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं अर्जीत. कुठं असे भांडणं करून, दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ. कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते जणू, मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू. तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वरचढ आहे आणि कोण कोणावर दंड थोपटितो, तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा, उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ तो नेत्या जीवावर खूप कमी येतोय. बापका काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी, मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बापका काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतोय जणू तो. आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला म्हणा विधानसभेला दाखवतो काच का तुला. हा तो नेता, तो नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणत. मस्त्या मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करते आणि नेत्याला, चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. हे चिल्लर चाललर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागणार. ठीक आहे, तुम्हाला उभं राहायचंच ना आता, बघू तोही जिरून टाकू. येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती. हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा, मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता जिथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा, म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं.